चेहऱ्याच्या विशेषतः या भागात, नाकाच्या या भागात भरपूर काळपटपणा हळूहळू निर्माण होतोय आणि कितीही उपचार केले तरी बरं होत नाही. भरपूर क्रीमा लावून बघितल्या तरी पण काही फरक पडत नाही. हे अशा प्रकारचं वांग जर तुम्हाला झालं असेल आणि त्याच्यावरती नेमकं काय करायला पाहिजे हे तुम्हाला समजत नसेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. नॉर्मली आपली त्वचा ही आपल्या रक्ताचा आरसा मानला जाते. म्हणजे जर तुमचं रक्त शुद्ध असेल तर तुमची त्वचा चांगली असणार. त्वचा बिघडायची अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये बेसिकली खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, चुकीचे खाद्यपदार्थ खाणं, वेळेवर न जेवणं, व्यायाम न करणं, दिनचर्या प्रॉपर नसणं, ऋतुचर्येप्रमाणे आहारात बदल न करणं, या सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहेत. म्हणजे नॉर्मली घरातल्या स्त्रिया ह्या जास्त अफेक्ट होतात ह्या गोष्टींनी. हे त्वचा विकार स्त्रियांना जास्त प्रमाणात बघायला मिळतात. तर का हे सगळं चुकीचं करणाऱ्या जास्त स्त्रियाच असतात, कारण त्यांची काळजी घ्यायला घरात कोणी नसते. विशेषतः बऱ्याच स्त्रिया वेळेवर जेवत नाहीत, त्याला कारण काही नसते. 7 वाजता स्वयंपाक झाला पण 10 वाजल्याशिवाय मिस्टर घरी येत नाहीत आणि त्यामुळं 10 वाजताच मी जेवते असं पेशंट सांगतात आणि त्याच्यामुळेच त्यांची पुढची सगळी रात्रीचर्या पण बिघडते. म्हणजे 10 वाजता जेवल्यावर 12 वाजेपर्यंत झोपू शकत नाही, त्याच्यामुळं जागरण होते, सकाळी उशिरा उठलं जाते आणि हे सगळं एक विशेष सायकल आहे ज्याच्यामुळं सगळं बिघडतंय. अजून एक गोष्ट अशी आहे की स्त्रिया स्वतःची काळजी नाही घेत, म्हणजे कसं की आहारात जे काही शिल्लक आहे घरात ते सगळं त्या बाईनं खाल्लं पाहिजे असं तिला वाटतंय, वाया नाही घालवलं पाहिजे, त्यामुळं शिळं अन्न खाल्लं जातंय. शिळं हे अतिशय रुक्ष असते, त्याच्यातनं जीवनसत्व आपल्याला तेवढी मिळत पण नाहीत आणि ते रक्त खराब करण्याचे एक कारण आहे. याशिवाय महिलांना स्ट्रेस भरपूर आहे आजकाल, म्हणजे प्रत्येकाच्या गरजा भागवणं, जर ती वर्किंग नसेल तर, आणि वर्किंग असेल तर घर आणि ऑफिस हे सगळं सांभाळताना तिची भरपूर तारांबळ होते आणि त्यामुळं जो तिला स्ट्रेस येतोय त्याच्यामुळं पण रक्त दूषित व्हायला कारण आहे. याशिवाय चहासारखं कॉफीसारखं पेय वारंवार घेणं, त्याची थोडंफार प्रमाणात व्यसन असंच आपण समजू शकतो, त्याच्यामुळं पण शरीरातली उष्णता वाढते, पित्त खराब होतंय आणि मग रक्त दूषित होते. दुसरं म्हणजे प्रेग्नन्सी, डिलिव्हरी किंवा मेनोपॉज ह्यामध्ये जो काही हार्मोनल इम्बॅलन्स होतोय त्या सगळ्याचा परिणाम शेवटी जाऊन त्वचेवर होत असतोय. मग हे सगळ्याची नुसती तात्पुरती बाहेरून ट्रीटमेंट करून उपयोग नाही, त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची महागडी क्रीम वापरा, जोपर्यंत रक्त खराब होतंय आणि ते स्वच्छ करण्यासाठी तुम्ही काय करत नाही, मग त्याच्यात तुम्ही आहारात तसा बदल करणं अपेक्षित आहे. रोजच्या रोज पोट साफ होतंय की नाही ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यासाठीची औषध घेतली पाहिजे, त्यासाठीची ट्रीटमेंट घेतली पाहिजे. औषधं रक्तशुद्धी करणारी बरीच आयुर्वेदात सांगितलं, त्या सगळ्याचा तुम्ही उपयोग त्याच्यामध्ये करू शकताय. म्हणजे अगदी सगळ्यांना माहीत असलेलं महामंजिष्ठादी काढा, आरोग्यवर्धिनी अशा गोळ्या औषधं ही घेऊन सुद्धा बऱ्याच पेशंटमध्ये फरक पडतोय.
पण हे स्वतःहून नाही करायचंय, अर्थात वैद्याला भेटूनच हे सगळं ठरवायचंय, कारण त्याच्यात पण कोणी काय घ्यायचं हे नॉर्मल माणसाला नाही कळत. शिवाय बरेच दिवस म्हणजे समजा एक वर्षाच्या पुढं हा कालावधी गेला, तुम्हाला एक पॅच आला, हळूहळू ते पसरलं आणि वर्षभरानंतर जर तुम्ही वैद्याकडे येत असाल तर तेव्हा शरीरशुद्धी करण्याचा इम्पॉर्टन्स अतिशय वाढतोय. म्हणजे हे पित्त कफ जे खराब करते रक्ताला ते बाहेर काढून टाकल्याशिवाय त्वचा चांगली होत नाही. म्हणजे बरेच लोक असं विचारतात काय घरगुती नुसके आहेत का, पण जर तुम्ही पूर्ण शरीरात खराब झालेल्या रक्ताचा विचार केला तर तात्पुरतं तिथं काय लावून तुम्हाला फरक पडेल हे कल्पना चुकीची आहे. शिवाय हे डेव्हलप होण्यासाठी बराच कालावधी गेलेला असतोय, त्यामुळे ते बरं होताना पण हळूहळूच बरं होते. त्यातल्या त्यात हा अतिशय चिवट आजार आहे ज्याच्यामध्ये बराच काळ तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, तेवढे तुमचे पेशन्स पण असले पाहिजेत, तरच ती ट्रीटमेंट व्यवस्थित होत आहे. याशिवाय अजून बऱ्याच म्हणजे खेडेगावातल्या रानात काम करणाऱ्या बायांना पण ते बघायला मिळते की त्यांच्या चेहऱ्यावरती उन्हात गेल्यानंतर ते जास्त वाढते. तर मग उन्हापासूनची काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे. म्हणजे तुमच्या रुटीनमध्ये तुमच्या त्वचेची काळजी घेण्यासाठी 10-15 मिनिटं तुम्ही काढली पाहिजेत. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल जे तुमच्याकडे उपलब्ध आहे, म्हणजे अगदी खोबरेल तेल किंवा मग अगदी कुंकुमादी तेलापर्यंत कुठलंही तेल व्यवस्थित लावून मसाज करणं आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित क्लीन करणं हे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पण तुम्ही जर साबण नाही वापरला, फेसवॉशसुद्धा नाही वापरलं तर कुठलंही बेसनचं पीठ, मसूरचं पीठ हे सुद्धा वापरलं तरी पण चालणार आहे. नॉर्मल तुम्ही घरात काय लेप लावू शकताय शरीरशुद्धी वगैरे करून झाल्यानंतर, त्याच्यामध्ये जायफळाचं इम्पॉर्टन्स आहे. जायफळ तुम्ही गुलाबजलमध्ये किंवा दुधामध्ये उगाळून जर लोकली लावलं आणि ते परत धुवून घेतलं, पण हे वारंवार आणि बरेच दिवस करायला लागते तरच ते हळूहळू फेंट होतात डाग. यानंतर मसूरच्या डाळीचा पण इम्पॉर्टन्स आहे. मसूरच्या डाळीनी नॉर्मल चेहऱ्याचा पण ग्लो वाढतोय. त्याच्यामध्ये तुम्ही मसूर डाळीमध्ये आंबे हळद घालून थोडी दूध घालून त्याचा लेप लावला, तो वाळल्यानंतर धुतला तर चालणार आहे. हे पण तुम्ही 10-15 दिवस रेग्युलर करायला पाहिजे. याशिवाय आहारात तुमच्या अशा सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत ज्या तुमचं रक्त चांगलं ठेवतील. पाण्याचा इंटेक प्रॉपर पाहिजे, फार पण पाणी नाही प्यायचं ना अतिशय कमी पण नाही प्यायचं. आणि जे काय रक्तशुद्धीसाठीच्या गोष्टी आहेत म्हणजे जसं की मनुके खाणं, डाळिंब खाणं, ह्या नॉर्मली तुमच्या आहारात असल्या की मग कशाची डेफिशियन्सी पण होत नाही आणि पोटसाफ वगैरे व्यवस्थित सगळं झालं की त्वचा चांगली होते. थोडक्यात काय, फक्त लोकल काहीतरी करणं ही ट्रीटमेंट नाही. तुम्ही त्याच्याविषयी जाणून घ्या, आपलं काय चुकतंय, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे हे कळण्यासाठी तुम्ही जवळच्या वैद्याला भेटा आणि त्यांच्याकडून प्रॉपर ट्रीटमेंट घ्या.
व्यवस्थित ट्रीटमेंट केल्यानंतर हा आजार नक्की बरा होतोय, पण थोडंसं काहीतरी काहीतरी करत राहायचं, जेव्हा आठवण येईल तेव्हा काहीतरी लावायचं आणि परत तेच असं केलं तर जेवढा वेळ जास्त जाईल तेवढं ते ट्रीट करायला डिफिकल्ट होणार, हे लक्षात ठेवा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास आम्हाला जरूर कळवा. अशीच माहिती आम्ही भरपूर व्हिडिओजमध्ये देत असतो. आमच्या अगोदरचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. अशीच माहिती तुम्हाला यापुढे मिळावी म्हणून सुद्धा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच माहिती यापुढे घेऊन येईपर्यंत धन्यवाद.